कोबी मंचुरियन. छान आलेत की गो, खूपच छान. चव कशी लागते मम्मी आपण बघू. हा चल बाहेर.
बाहेर चालायला आधी करूया की तरी, थांब.
हा, चाल.
गडबडच दांडगी तळायच्या आधीच.
अगं असले भारी बनवलेत, बघतानाच तोंडाला पाणी सुटले.
गोल गोल दिसतात का?
दिसतात की.
रोल दिसतात ना?
हो.
बघ बरं.
छान दिसतात.
तरी कलर नाही आहे टाकले. चल बनवून बाहेर खाऊया.
चाल चल. हा चल. मम्मी काय बारकी झाल्यास वे?
का ग?
दोन वेण्या घातली त्यास. आणि ती काय केलेस?
सकाळी बघू ना दोन घातलेल्या बघू ना, मला लय आवडले हो.
ती काय केलेस?
सारखं तूच घालतीस. सकाळी ना, सकाळी शाळेत जाताना तर दोन इण्या घातल्या होत्या ना, मग तेव्हा ते मला वाटलं मी बी दोन इण्या घालाया, मी काय शाळेला जाते वय, म्हणून मी आपली म्हटलं आता तू सकाळी घातल्या.
चालतंय घाल. ती काय केलेस?
पप्पा म्हणते की अगं बाई दोन शिंडीवाली दोन शिंडीवाली म्हणते.
ती काय केलेस?
काय केलंस मी?
काय माहित.
ही कोबी मंचुरियन. छान असं. थांब जरा सॉस सॉस घेते, सॉस होते.
सॉस? अगं ते टोमॅटो केचप आहे.
त्याला काय? होय, त्याला सॉस म्हणतात ना?
No, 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 no.
होय, तर खा आधी, तू खा मग मी बघते.
थांब खाते. हे काय केले असलं काय?
अगं अशी का बघायला लागलीस?
अगं ही एक छोट एक मोठ,
अगं गप खा.
त्याला कलरच नाही.
कलर नसतोय कसा?
अगं कलर कसला लाल कलरचा असतोय. थांब बघते.
केलंय ते गप खा.
अहो हा लय तिखट आहे बे.
चांगलं नाही
पुढच्या वेळेपासून असलं करत जाऊ नको, विकतच आणून जा.
का? भया माझ्या कोबी मंचुरियनला नाव ठेवती. हा मी गोल गोल केलंय भया. हे काय गोल गोल दिसतो का तुला? गोल कसा केलाय बघ, लांबनं सगळा दिसत नाही. गोल गोल केलाय की ग, का नाव ठेवतीस ग गरीबाला?
अगं तिखट आहे ग.
तिखट असलं म्हणते, तिखटच असतं, त्यात मी खरडा घातलाय. मिरची चिचून.
काय बाया पांडुरंग, तुला कुठनं बुद्धी दिली त्यानं? खाते मी मस्त, जाऊ तिकडं आता. ह्यावेळी खाते, पुढच्या वेळी असलं काय करू नको बरं का. काय मम्मी इथून पुढं असलं करत जाऊ नको बरं का.
का?
आत्ताच तुला वॉर्निंग देत्या. हा तर भाजलं, जा पाणी घेऊन ये.
मी नाही जाणार, जा जा.
आता जा.
माझ्या कोबी मंचुरियनला नाव ठेवलीस, मी नाही आणणार, जातोस तू जा.
No, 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 no.
मीच खाते, राहू दे.
खा खा खा. अगं हळू खा की. काय भकासूर शिरलाय का काय अंगात?
नाव ठेवतेस म्हणून काय झालं, मी खाते.
खा खा खा.
नाही, मला आवडल्या. मला आवडले.
हा, तिखट घाट.
गाडवाला गोळ्याची चौका.
तुला काय पण तुला चांगलंच लागतं बाई.
हो, गोड.
काय ते मोमोज आहे वे.
गोल गोल कसं केलं बघ.
असं खा, तुला चांगलं तुझी मैत्रीण आली.
सांग आता, कोबी मंचुरियन कसं दिसते आणि येणे कसं दिसते?
यांना चांगले दिसते त्या. पण छान दिसते. खा खा. मला आठवण दाखवू नको बर का. मी जाते, बाय. जा.